नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात सव्वीस डिसेंबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, सव्वीस डिसेंबरच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजे मंडळी, साक्षीला एक चिठ्ठी भेटलेली असते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं, सावध राहा. आता हे वाचून मंडळी साक्षी घाबरलेली आहे. आता इकडे नागराजा महिपतला म्हणत आहे, समज महिपत, जर उद्या एक हेडलाईन आली, साक्षी शिखरे उर्फ समीरा शेखर जिवंत आहे आणि जर साक्षी जर परत तुरुंगात गेली तर चालेल का महिपत तुला हे? सांग महिपत, चालेल का तुला हे? आता हे सगळं ऐकून मंडळी हा महिपत आहे ना जरासा घाबरलेलाच दिसतोय. आता इकडे मंडळी सायली आहे ना अर्जुनला म्हणत आहे, केसच्या विषयात तुमच्याशी जे मला बोलायचं होतं ते राहूनच गेलं. आता अर्जुन म्हणतो, कशाबद्दल? मग आता सायली म्हणते, आपण नागराज काकांवर लक्ष द्यायची सुमन काकीपासून मदत घ्यायची का? म्हणजे नागराज काका कधी निघतात, कधी येतात, त्यांना कोणाचे फोन येतात, ते कोणाशी बोलतात, हे सगळं सुमन काकू आपल्याला सांगत राहील. आता मंडळी, हा ट्रेलर आता इकडे संपलेला आहे. आणि तर मंडळी, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.